नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, ढगाळ हवामानामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये तापमानात घट दिसून आली आहे. आजही अनेक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान होतं. तर हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हा दिला आहे. तर नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये विजा आणि ढगांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात देखील काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील असाही हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. उद्या सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मंगळवारपासून राज्यातील पावसाळी वातावरण निवळेल आणि उष्णता वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मागील तीन दिवसांपासून राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरण असल्याने उन्हाचा चटकाही कमी झाला आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये तापमान सरासरी सदोतीस अंश ते अडतीस अंशाच्या दरम्यान होते. राज्यातील तापमानात देखील चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.